लातूरमध्ये धो धो पावसाच्या पाण्याने गल्लीत नद्यांचं रूप, ढगफुटी सदृश्य पावसाने जनजीवन विस्कळीत. लातूर शहर आणि परिसरात मंगळवारी दिनांक सत्तावीस मे रोजी दुपारी सव्वा दोन ते सव्वा चार दरम्यान धो धो पाऊस झाला. मुख्य रस्त्यांसह प्रत्येक मार्ग जलमय झाला. रस्त्यांवरनं वाहणाऱ्या पाण्याचा वेग इतका होता की अनेक दुचाकी वाहू लागल्या होत्या. काही ठिकाणी चारचाकी वाहने जिथल्या तिथे थांबली होती. अर्ध्यापेक्षा अधिक पाण्यात बुडाली होती. पाऊस सर्वदूर झाला असला तरी लातूर शहरात रस्त्यांवर पाणी, घरांमध्ये पाणी, काही भागांना तर तळ्याचं स्वरूप आलंय. उस्मानपुरा, मंत्रीनगर, जुना औसा रोड, सम्राट चौक, पटेल चौक, डॉक्टर आंबेडकर चौक यांसह शहरातील प्रत्येक भागात पाणी साचलंय. शहराच्या वळण रस्त्यांवरही पाणीच पाणी होते. छत्रपती शिवाजी महाराज चौकातील उड्डाण पुलाखाली भुयारी मार्ग नेहमीप्रमाणे तुडुंब झालाय. तर पहिल्यांदाच लातूर जलमय. कितीही पाऊस झाला तरी लातूर शहरातील सखल भाग वगळता अन्यत्र पाणी साचल्याच्या घटना अभावानेच घडल्या आहेत. मंगळवारी मात्र शहराचा प्रत्येक भाग जलमय झालेला होता. महापालिका आणि महसूल प्रशासनाने पाण्याचा निचरा करण्यासाठी शर्थीचे प्रयत्न केले, परंतु अनेक मोटरसायकली वाहून गेल्या. कुठे अडीच फूट तर कुठे पाच फुटापर्यंत पाणी साचलं होतं. पंचनामे करण्याचे आदेश पालकमंत्री शिवेंद्र सिंग राजे भोसले यांनी तातडीने पंचनामे करावेत असे आदेश दिले आहेत. जिल्हाधिकारी वर्धा जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे यांनी महापालिकेच्या मदतीला महसूलची पथके दिली आहेत. मनपा कर्मचारीही पाण्याचा निचरा करण्यासाठी फील्ड फील्डवर आहेत. परंतु कमी वेळात अधिक पाऊस, अर्धवट नालेसफाई, सखल भागातील साचलेल्या पाणी पाण्यामुळे मात्र नागरिकांचा हाल झाले. दरम्यान स्थानिकांकडून महानगरपालिका प्रशासनाला याची माहिती देण्यात आली आहे. मात्र वाहतूक खोळंबल्यामुळे वाहन आणि कर्मचारी या ठिकाणी पोहोचायला उशीर लागला. तोपर्यंत नागरिकांचं नुकसान मोठ्या प्रमाणात झालंय. त्यातच सतत पाऊस सुरू असल्याने पाणी कमी होण्याचं नावच घेत नव्हतं. गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सुरू असलेल्या पावसाने जनजीवन विस्कळीत झालंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.